नमस्कार, जय हिंद, आदाब. जीएम न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. सखल मुस्लिम बांधवांतर्फे गोमाता सोबत झालेल्या आईने नैसर्गिक कृत्याबद्दल जाहीर निषेध. मुक्ताईनगर गोमाता सोबत झालेल्या नैसर्गिक कृत्याबद्दल जाहीर निषेध दर्शवत मुक्ताईनगर येथील सकल मुस्लिम बांधव व युवक यांनी आज मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये व तहसीलदार यांना निवेदन दिले. त्यामध्ये प्रमुखपणे गोमातेसोबत केलेल्या घृणास्पद व लज्जास्पद कृत्याचे जाहीर निषेध करतो व सदर गुन्हेगारास कठोरातील कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी मुस्लिम समाजातील समाज बांधवांनी केली व मुक्ताईनगर येथील गोमाता रक्षक असलेले हिंदू सामाजिक संघटन यांच्या ठिय्या आंदोलनाला भेट देऊन त्यांना जाहीर पाठिंबा दिला. मुख्य संपादक जुबेर मन्यार सोबत उपसंपादक अतिक खान यांची रिपोर्ट.
बांधवांनी एकत्र येऊन ह्याच कारवाईच्या अनुषंगानं अजून कठोरात कठोरात कारवाई संबंधित अपराध्यावरती व्हावी असं निवेदन पोलीस प्रशासनाला दिलेलं आहे. मी पोलीस प्रशासनाच्या वतीनं सर्व मुस्लिम बांधवांच्या या भावनेचा आणि सामाजिक एकोप्याच्या दृष्टीनं त्यांनी उचललेल्या पावलांचा, पाठबळाचा आदर करतो. आणि मी कालही जे काही सकल हिंदू समाजाचे लोक आले होते निवेदन घेऊन, त्यांनाही आश्वासन दिले की सदर प्रकरणामध्ये हे एक मानवतेला काळीमा फासणारं कृत्य आहे. जात धर्म हे सगळं नंतर, पण एक माणूस म्हणून ह्या कृत्याचा निषेध केला पाहिजे. ह्याच भावनेनं हे सगळे मुस्लिम समाज बांधव आज इथं आलेले आहेत. तर मी त्यांचा परत एकदा ह्या भावनांचा त्यांचा आदर करतो आणि यामध्ये निश्चितपणे कठोर कारवाई होईल पोलीस प्रशासनाच्या वतीनं, एवढं आश्वासन देतो.
काय विषय?
आपल्याला माहीत असेल की मागच्या दोन तीन दिवसा पहिले मुक्ताईनगर तालुक्यामध्ये बेलसवाडी या गावामध्ये आमच्या हिंदू धर्मामध्ये सर्वोत्कृष्ट स्थान असलेले आणि आमच्या हिंदू बांधवांसाठी आदरस्थान असलेले गौमाता यांच्यावर जे आधी आणि कृत्य कार्य झालं कृत्य झाला, जे घृणास्पद कृत्य झाला, त्या कृत्याच्या निषेधाच्या विरोधात निषे निषेधामध्ये आम्ही आज इकडे मुक्ताईनगर पोलीस स्टेशनमध्ये हजर आहे. आम्ही आज इथे तहसीलदार साहेब आणि पी आय साहेबाले आज आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व समस्त मुस्लिम समाजाचे नवयुवक आणि मुस्लिम समाज इथे जमा झालेला आहे. आम्हाला फक्त एकच शासनाला सांगायचं आहे की ज्या नराधमानं आहे गौमातेसोबत जे कृत्य केलेलं आहे, जे घृणास्पद कृत्य केलेलं आहे, त्याचा मुस्लिम समाज किंवा इस्लाममध्ये अशा लोकांना कुठेही थारा नाही आहे. आमच्या समाजामध्ये, आमच्या धर्मामध्ये, आमच्या कुराणमध्ये हे लिहिलेलं आहे की अशा लोकांना कधीही कोणत्याही प्रकारचं समर्थन करू नये. आज आमच्या हिंदू बांधवांच्या भावना दुखावलेल्या आहे. आम्ही त्या भावना त्यांच्यासोबत आम्ही त्यांच्या दुःखामध्ये सहभागी आहे आणि आम्ही त्या नराधमाचा निषेध करतो आणि शासनाला ही विनंती करतो की ज्या त्यांच्या कायद्याच्या बाबतीमध्ये त्याला शिक्षा देता येईल त्या शिक्षा त्यांनी त्याला द्यावी, अशी शिक्षा द्यावी येणाऱ्या काळामध्ये असं कृत्य करताना कोणीही नराधमाची हिंमत नाही व्हायला पाहिजे. ते कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही जातीचा असो, आम्ही आज ही हिंदू समाजासमोरची भावना दुखावलेली आहे, आम्ही त्यांच्यासोबत आहे आणि आम्ही सर्व मिळून, सर्व नौजवान आणि सर्व मुस्लिम समाज मिळून त्याचा निषेध करतो, कडकडीत निषेध करतो.
घटनांची अशी मागणी आहे की त्या नराधमाचे घर तोडण्यात यावे, यासाठी प्रवर्तन चौकात ठिय्या आंदोलन सुरू आहे.
आम्ही आता हे निवेदन दिल्यावर त्यांच्याकडेही जाणार आहे आणि त्यांनाही विनंती करणार आहे की ज्या कायद्याच्या चौकटीमध्ये, संविधानामध्ये अशा लोकांना शिक्षा व्हायला पाहिजे तेच शिक्षा व्हायला पाहिजे. घर तोडावं लागेल किंवा बुलडोजर चालवावं लागेल ह्या विषयावर मी काहीच बोलू शकत नाही, कारण शासनाचे शासनाचे नियमामध्ये जे बशीन पोलीस प्रशासन असो, शासन असो आणि बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान, ज्या संविधानाप्रमाणे त्याला शिक्षा व्हायला पाहिजे ते शिक्षा त्याला व्हायलाच पाहिजे याचं आम्ही समर्थन करतो. किंवा बुलडोजरनं तोडायला पाहिजे की त्याचं घर तोडायला पाहिजे त्याच्यावर मी काहीच बोलू शकत नाही, कारण ते शासनाचा विषय आहे, त्याच्यावर आपण बोलणं टाळू शकतो. मी हे मला एवढं बोलायचं आहे.
निवेदन दिलेलं आहे.
माझा फक्त एकच म्हणणं आहे की आज जे हिंदू बांधव हिंदू बांधवांची जे भावना दुखावलेल्या आहे ते शंभर टक्के ते त्यांच्या जागेवर बरोबर आहे, त्यांच्या ते भावनेचा विषय आहे, धार्मिक विषय आहे. पण मी तरीही त्यांना हात जोडून विनंती करेल की ते शासनाकडे त्यांनी दाद द्यावी आणि शासनाप्रमाणे हे देश संविधानात चालणारा देश आहे, यासाठी हे लोकतंत्र हे लोकतंत्र कसं कसं चालणार आहे तुम्हाला आपल्या सर्वांना माहिती आहे की हे लोकतंत्राला कधी वाचू शकतो तो ते हे संविधान. तर संविधानप्रमाणे माझ्या हिंदू बांधवांनी कधी त्यातलं जे शिक्षा मागायची ते शिक्षा मागायला पाहिजे आणि त्यांना शंभर टक्के हे बाबासाहेबांचे लिहिलेलं संविधान आहे त्यांना शंभर टक्के न्याय देईन अशी माझ्या मनामध्ये इच्छा आहे. आणि मी हे सांगू इच्छितो माझ्या हिंदू बांधवांना हात जोडून विनंती आहे तो कृपया करून शासनाने जेही जे, जे शासनाच्या रूलमध्ये जे बसीन त्याला ते शिक्षा व्हावी अशी त्यांच्याकडून मी विनंती करतो आणि त्यांनीही शासनाकडून ही अपेक्षा ठेवायला पाहिजे.